पन्हाळा हा किल्ला महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे. महाराष्ट्रातील ऐतिहासिक किल्ल्यांपैकी असणारा हा किल्ला पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्र बनलेला आहे. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक व इतिहासप्रेमी या किल्ल्याला भेट देत असतात. पन्हाळा हा किल्ला महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. पन्हाळा हा किल्ला कोल्हापूरपासून साधारणतः 20 किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे. तसेच हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला असून या किल्ल्याची उंची 4040 फूट एवढी आहे. पूर्वीच्या काळी या किल्ल्यावरील लोकांच्या संरक्षणासाठी या किल्ल्याच्या सभोवताली 7 फूट उंचीच्या भिंती बांधल्या होत्या आणि आजही या भिंतीचा भाग आपल्याला पाहायला. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पन्हाळा या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पन्हाळा हा किल्ला ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा किल्ला आहे. पावनखिंडची लढाई आणि पन्हाळा किल्ला हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली महत्त्वाची घटना आहे. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळा किल्ल्यावर होते, त्यावेळी सिद्धी जोहरने या किल्ल्याला 4 महिने वेढा घातला होता. या वेढ्यातून छत्रपती शिवाजी महाराज सुटून विशालगडावरती गेले. त्यावेळी सिद्धी जोहर त्यांचा पाठलाग करत होता, परंतु बाजीप्रभू देशपांडे यांनी सिद्धी जोहरला पावनखिंडमध्ये अडवले आणि जोपर्यंत महाराज विशालगडावर पोहोचत नाही, सिद्धी जोहरशी झुंज देत राहिले व झुंज देता देता अखेर ते मरण पावले. पावनखिंडीला गोडखिंड या नावाने देखील ओळखले जाते. पन्हाळा गडावर जाताना किल्ल्याच्या सुरुवातीला बाजीप्रभू देशपांडे यांचा पुतळा लागतो. तो पुतळा पाहिल्यावरती मन अगदी थक्क होऊन जाते. पन्हाळा किल्ल्यावरती बांधकाम आणि इमारती या अगदी सुस्थितीत आहे, या आपल्याला पाहायला मिळतात. सुस्थितीत असणाऱ्या किल्ल्यांपैकी पन्हाळा हा महाराष्ट्रातील एकमेव किल्ला आहे. पन्हाळा हे ठिकाण थंड हवेचे ठिकाण म्हणूनही प्रसिद्ध आहे. पन्हाळगड किल्ल्याला साधारणतः 1200 वर्ष पूर्वीचा इतिहास आहे. पन्हाळा या किल्ल्यावरती पूर्वी पन्हाळदुर्ग या नावाने ओळखले जायचे. हा किल्ला यादव, बहमनी राजा, आदिलशाही, मुघल, मराठे आणि शेवटी इंग्रजांच्या ताब्यात राहिला. पन्हाळ किल्ल्यावरती आपल्याला सज्जा कोठी, अंबारखाना, संभाजी मंदिर, तीन दरवाजा, सोमेश्वर मंदिर, सामोळे तलाव, गंधार बावडी, राजदिंडी, धर्मकोठी, रेडे महाल, महाराणी ताराबाई वाडा अशा अनेक ठिकाणांना भेट देता येते. पन्हाळा हा किल्ला पुण्यापासून साधारणतः 240 किलोमीटर अंतरावरती आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.